Hello friends, welcome back. मी निलिमा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात तर? तर आजपासून मुलांची शाळा चालू झाली आहे. लिलेशही ऑफिसला जाणार आहे, तर तिघांचाही डब्बा बनवायचा आहे. आत्ता वाजले 6:30. मी जस्ट फ्रेश झाली आहे आणि आता त्यांचा टिफिन करायला घेते. आज टिफिनमध्ये देणार आहे मेथीचे पराठे, ठेचा, दही आणि खोबऱ्याची चटणी. तर फटाफट टिफिन बनवते, मग तुम्हाला भेटते. 6:30 वाजलेत. बाहेरचं तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवते की किती सुंदर आकाश दिसतंय. सकाळच्या 6:30 वाजेला इतकं सुंदर आकाश दिसतंय ना, खूपच सुंदर. आणि खूप सुंदर पक्ष्यांचा आवाज येतोय. माझी तब्येत पहिल्यापेक्षा थोडी बेटर आहे. त्रास अजून आहे पण खूप असं नाही आहे, पहिल्यापेक्षा खूप बेटर आहे, खूप बरं वाटतंय. तर आता मी फटाफट टिफिन बनवते आणि मग भेटते तुम्हाला. पण 10:30 वाजलेले आहेत. माझे घरातले ऑलमोस्ट सगळे कामं झालेले आहेत. मुलं पण गेले स्कूलमध्ये, लिलेशही ऑफिसला गेलेले. त्यांना मस्त मेथीचे पराठे, ठेचा, दही असं टिफिनमध्ये दिलेलं आहे. लिलेशला खूप आवडतात मेथीचे पराठे, मुलांनाही मेथीचे पराठे दिलेत. बाकी सगळे कामं झालेत. आता फक्त एक दोन कामं बाकी आहेत. आणि मी करते नाश्ता, मेथीचं पराठे, ठेचा आणि दही याचा मी करते नाश्ता. नाश्ता करून घेते, बाकीचे कामं करते. आज जरा बरं वाटतंय, आज मला त्रास कमी होतोय. तर बघते, बरं वाटलं तर मी पार्लरमध्ये जाईल आणि मग पार्लरमध्ये तुम्हाला भेटेल. फ्रेंड्स, माझा व्हिडिओ एडिट करून झालेला आहे, अपलोड करूनही झालेला आहे. तर आपला ब्लॉग आलेला आहे, तो ब्लॉग नक्की बघा. त्या ब्लॉगला खूप लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. मी निघाली मस्तपैकी रेडी होऊन पार्लरला जाण्यासाठी आणि मला लगेच कस्टमर पण आहे, होम सर्व्हिस आहे, तर मी लगेच होम सर्व्हिससाठी पण जाणार आहे.
हे गाईज, आम्ही आता जस्ट होम सर्व्हिस करून पार्लरमध्ये आलो. 4 वाजले. रीना जस्ट जेवायला गेली. तिचा 3 वाजेचा टाईम असतो, पण आम्हाला यायला उशीर झाला, त्यामुळे ती आत्ता गेली जेवायला. आणि मी आता बसली आहे. स्टिचिंगचं पण काहीच काम नाही आहे, रिलॅक्स आहे मस्तपैकी. आता रिलॅक्स बसेल रीना येईपर्यंत. कस्टमर आलं तर बेटर आहे, कस्टमर यायला पाहिजे, कस्टमरची वाट बघते. स्टिचिंगचं काहीच काम नाही आहे. आहे म्हणजे माझा स्वतःचा ड्रेस शिवायचा आहे, पण तब्येत बरी नसल्यामुळे मला माझं काम घेऊन बसायला नको वाटतंय. कस्टमरचं असलं असतं तर बसली असते, स्वतःचं आहे ना, म्हणून मग थोडं अर्जंट नाही आहे, कधी पण करू शकते. हे फ्रेंड्स, मी पार्लरमधून घरी आली. 5 वाजले, ॲक्च्युली 5:15 वाजलेत आणि मी घरी आली आहे. आता मुलांना रेडी करते आणि मग त्यांना क्लासला सोडायला जाते आणि परत पार्लरमध्ये जाते. आता आम्ही चाललोय क्लासला. विवेन आणि कार्तिकला क्लासला सोडायला चालली मी, त्यानंतर पार्लरमध्ये जाईल. दादा आला नाही का अजून? हे फ्रेंड, 9:15 झालेत आणि मी आली घरी. मुलांना क्लासमध्ये सोडल्याच्या नंतर मला कस्टमर होते, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला टाईमच नाही भेटला आणि मुलांना घ्यायला जायलाही मला लेट होत होतं. तर मी लिलेश त्यांनाच सांगितलं की तुम्ही त्यांना घरी घेऊन जा, मला लेट होईल. आणि मी जस्ट आता घरी पोचते 9:15 वाजेला. आता घरी जाऊन स्वयंपाकाचं बघते काय प्लॅनिंग आहे आणि मग पुढचं ठरवते. कोणासोबत आले तुम्ही? पप्पांसोबत. मला आज पप्पा आले घ्यायला. मला लेट होणार होतं ना, मला कस्टमर होतं, म्हणून मी पप्पांना सांगितलं की तुम्ही त्यांना घेऊन जा. दादा इकडे कार्तिक करतोय होमवर्क. आता स्वयंपाकाला खूप उशीर झालाय, 9:30 होऊन गेलेत आणि काय स्वयंपाक करायचं तेही सुचत नाही आहे आणि मला कंटाळा पण आलाय. तर मी आता सोप्यात सोपी म्हणजे खिचडी, तर मी आता पटकन खिचडी बनवते. म्हणजे आम्ही 10, 10:15पर्यंत जेवण करू, 11 वाजेपर्यंत झोपायला घेऊ. सकाळी परत 6:30 वाजता उठायचं आहे, कारण मुलांची शाळा सुरू झालेली आहे, त्यांचे टिफिन द्यायचे आहेत.
तर सकाळी लवकर उठायचं म्हणून लवकर कामं करते, लवकर झोपते. 11 वाजलेत, आमचं जेवण वगैरे सर्व झालंय, माझं किचनही आवरून झालंय, भांडे डिशवॉशरला लावून झालेले आहेत, सगळ्यांचं जेवण झालं. इथं मस्त कार्तिक झोपून TV बघतोय, तारक मेहता चालू आहे, विवेन पण तारक मेहता बघतोय. तर इथं लिलेशही बसलेले आहेत, जेवण वगैरे झाले. आता आम्ही चाललोय खाली वॉक करायला. चला वॉकला. तर आम्ही चाललोय खाली वॉक करायला. फ्रेंड्स, मस्तपैकी अर्धा तास वॉक केल्यानंतर आता आम्ही घरी चाललोय आणि आता मला खूप झोप यायला लागली आहे. तुम्हाला येते की नाही झोप?
नाही.
मला तर आली बाबा झोप, माझे डोळे एकदम पेंगले. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा दिवस. आजच्या दिवसात असं काही स्पेशल नव्हतं आणि आज मी थोडी बिझी पण होती, पार्लरमध्ये कस्टमर पण होते. पहिले मी गेली तेव्हा होम सर्व्हिस केली, त्याच्यानंतर मी घरी आली, मुलांना क्लासला सोडलं आणि त्याच्यानंतर परत मला कस्टमर होते आणि आली, स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केलं. बस आज एवढंच रुटीन होतं. तर आजच्या दिवसात असं काही स्पेशल नव्हतं. तर आजचा माझा दिवस मी इथंच संपवते, हा ब्लॉगही मी इथंच संपवते. उद्या भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.